काय खेपास तोंडी कुठे जाऊ दे काही? अरे बस की पाय. ए सुरके, तुला आवाज यायला काय झालं तर घसापासून पार आरडू आरडू.
काय एवढे एवढा?
कुत्रे काय मी एवढायला?
कुत्र्याच्या वरच गत झाली तशी पण तुमची.
माझी नीट बोल.
मग एवढं एवढा काय झालं? चहा बी काय का सांगावा.
चहा बिया कोण पिते तसलं भुंगळ जार?
मग काय काय?
100 रुपयान गावात जायचे.
हा, खजिनाच ठेवलाय बघा माझ्याकडे तुम्ही.
कधी ना ठेव, डबं डुबं चाळ असतील 100 रुपये.
हा, ठेवाय दिलं का माझ्याकडे?
जातीस की रोज काम धंद्याला.
आणि तुम्हाला जायला काय होतंय मग?
मग मी नाही का जात कामाला? अरे रोज 1000 रुपये कमवतोय चालता चालता.
होय.
मग?
मग काय 100 रुपये माग आता.
संपले असते, संपत कर, संपत नाही काय?
नाही तर नाही मग आता.
दिला का?
नाही म्हणजे कोणतं तुम्हाला?
50 तरी दे.
कोणाचं नाही, काहीच नाही.
20 तरी दे. लाका त्यांनी क्वार्टर घेतली तर चकण्यापुरतं तरी माझ्याला.
होय, ढोसायचे असं सांगा ना, चकनाच पाहिजे ते हे घ्या, धरा खा.
असली कोण खातोय डाळ? ती पुढची डाळ असते एकदम कडक.
हा, ही डाळ काय आवडेल ना तुम्हाला, घरचं आहे नाही असं.
तिथे लय जळ ती माझ्या पेण्यावर.
मी जरा ते अहो, घरात आहे का दाणे खायला आणि प्यायला लागत आहे.
हा, मग काय होतंय? हे काय मग डाळ आहे तर काय?
आणून दिली बघा तुम्ही.
तो कुणी खाऊन आणले ना, आपला संसार आपण दोघाचा ना, तो तर आणले ना.
नका गोड बोलू, नाही भेटायचं काही.
दिनला का?
नाही म्हणलं कळतं ना. उगाच अ हुजत नका नाही सर, दोन्ही आधीच सांगते.
तुला द्यायचं काय नीट सांग. काय होतं तुला मी का तू?
मला नाही म्हटलं कळतं तुम्हाला?
दे लवकर.
नाही म्हणलं कळतं ना, तर निघा, मित्रांकडून घ्यावा, लय मित्र आहेत तसे पण तुमची.
अरे मित्र तर मला किती काही देते रे.
होय, निघा ना मग त्यांच्याकडे, काय आले इकडे बायको?
हा. दिला का?
नाही म्हणलं कळत.
अरे तुला दे म्हणतोय ना.
काय मारता काय आता मला?
तुला मारीन का मी? लय जीव आहे तुझ्यावर तर.
होय होय, दिसतोय दिसतोय.
हा, दे ना.
रोज एवढं ढुसून येत आहे मी तर पडत आहे.
कुठं?
उचलून न्यावं लागतंय मला घरात.
काय आता काही खातीस की त्याला काय पहिलवान आहे तू?
तुम्हीच खायला घालता बघा.
देखला का? देखला का 50?
नाही म्हणलं कळतं का तुम्हाला?
तुला द्यायची का नाही?
एवढा रुबाब, जागिरी जाईल तर फुगिरी नाही जायची तुमची.
जरा नका देऊ, गावतावणी पैसा आहे माझ्याकडे.
दिसतोय.
उगा लोक गटड बांधून नेते म्हणून काढत नाही मी.
होय, तेवढंच राहिलंय बघा आता.
हा. काय?
नका डोकं खाऊ, निघा.
माघारी तू चांगले आमटी करून ठेव.
तेवढंच राहिलं, फक्त हुकूम सोडाय पाहिजे तुम्हाला.
काय आणायचंय का गावातून?
आणता होय?
हा.
आणि मग मसाला आणि बिसाला आणायचंय त्याच्यासाठी.
चिकन आणू का?
हाय होय पैसे?
अरे तुला नुसतं खायलाच कसं पाहिजे हाय जवळ पैसे.
ढोसायला लागत ते चालतं का?
अरे ती अमृत दारू नाव ठेवते काय तू?
होय.
काय? अरे चांगले चांगले महादेव, चांगले चांगले देव पिऊन किती मोठले झाले, तुला काय कळत आहे? बारीक आहेस तू.
देवाचंच राहिले.
हड?
तेवढंच पाहिजे फक्त. नुसता नाट लावलाय घराला ह्या माणसाने, पिऊ पिऊ पार येड लागले.
लांब आल्या बोलते काय?
हम्म.
ते कुठंच काढीन.
या बरं मारा.
या बरं मारा.
तेवढंच लागत आहे नुसतं बोलायला.
माघारी येतो, लवकर स्वयंपाक करून ठेवू. काय करते म्हातारे?
बसते बाबा.
बसले बरं आपलं.
हा, सावली.
पिशवीन बिशवीन लयच बटवा गज भरला दिसतोय.
हम्म.
पगार होतो का नाही?
होतो ना.
किती?
600 रुपये महिना.
मग तर लय साचले असते ना बटव्यात पैसे.
गोव्याला जाते बाबा.
गोळ्याला जाते ते.
हम्म.
काय करते ते पण तरी लय दिवस. तर बघ ना, 100 एक रुपये असले तर.
नाही राजा, कुठून आणू आता बघ.
दिला का?
गेलं गोव्याला गेली.
गोळ्याला उडवले.
तुला नाही द्यायचं मग कोणाला द्यायचं बघ सासली?
हा, तुझं बरोबर आहे, पण अरे पोटात लय दुखत आहे. बायकोला मागितलं तर त्या तिने रोज ना थांबला का डोक्यात?
नाही ना, माझ्याकडे असतं तर दिलं असतं बघ.
देखील का बघ की 100 एक असले तर.
नाही ना.
नवीन स्कीम आली, ती आधार कार्डाची झेरॉक्स दिली का तो?
दिली की.
कोणाकडे दिली?
हा, दिली.
ते 100 रुपयाने आधार कार्ड दे, ती झेरॉक्स काढून देतो मी तुला आणून.
देतो.
हा.
पण ते बी नाही ते माझ्याकडे.
हा, मग तशीच. शेळी कोणाची?
माझीच आहे.
तुझी होय? लांब बांधीचा बरं का, शेळ्या चोरीला जातात.
नाही जायचं चोरीला, मी जरा राखण बसते ना तिला.
कशाला बसत असते उन्हात तानाचं? बरं जाऊ का? नाही तेवढे 100.
नाही ना.
नको देऊ. यायला जिथे मागच लागले. यायला म्हातारीने पैसे नाही दिले, बायकोनी चहा नाही दिला, जुगाड काय करावं? काय वहिनी?
काय नाही, बसले.
काय नाही, येत होतो गावात चाललो होतो.
हा.
त्या बाया म्हणजे त्या चहा वहिनी काय चहा बनवित्यात, एकच नंबर.
म्हणत होत्या होय?
हा.
हा.
म्हणलं जातो जातो गाव गावात.
असं आहे होय.
हा हा.
मग?
काय नाही म्हणलं, चाललो होतो गावात, विचारा म्हणलं काय चाललंय काय नाही.
प्यायचं काय तुम्हाला चहा?
बनवा बनव, मग तर लयच बरं झालं.
अहो, बनवलेलाच आहे, आताच पाहुणे आलते, का शिल्लक आहे.
ए, मग तर गोळा होऊन गोड.
हा, आणते, थांबा.
या घेऊन.
शिल्लक होता तेवढा दिला.
काय वहिनी, खरंच. बाया म्हणजे एकच नंबर चहा.
चांगला झाला का?
हा, ती माझी बायको चहा करते 5-4 हजार.
असं आहे.
साखर कमी तर पत्ती जास्त, आणि पत्ती जास्त तर साखर कमी.
असं आहे का?
हा, बायकोला नादासाठी बस प्यावं लागत.
हा.
100 रुपये आहे का?
नाही साऊ, काम नाही तर काय नाही, आता सावडीनीच जातो इथं.
बघा ते एक सोनं.
कांदा लावायला जातो सावडीनीच, कशाचे पैसे तरी.
असतील बघा कुठेतरी.
नाही तर.
नाही. काय नाही, ते काय झालं मगाशी?
गावात चाललो होतो, हे काय लागलं ना मगाशी.
हा.
म्हणलं पट्टी करून यावं, आता माघारी घरी जाण्यापेक्षा म्हणलं तुमच्याकडेच बघावं असलं तर.
नाहीत ना, सावडीन जातोय, पैसे नाही काही नाही, कामाला जात नाहीत ना त्यामुळे.
बरं केलं.
नाही तर.
शिवीलाच बरं.
हा.
कोणाचे बाबा नाही होय.
बाबा नाही ना. हा.
लय महाग चाललंय तुम्ही शेळ्या.
हा, लय महाग आहे इथं.
जपून बांधायचं बरं का.
घरात कोंडीत आहेत ना.
नाही, घरात कोणल्या तरी काय सांगता येतं, एखादं नेत असतंय सोडून.
घरात ठेवतोय तर.
मला सांगत जा चावी कुठे. बस काय शिकार सापडा ना गड्या.
इकडे.
का ना ना.
काय करू का मग इकडे?
हिंडाचं दाताचं पाणी येत आणि काय करत?
आताच पाणी नको पिऊ, काम आहे जरा.
काय?
थोडं काम आहे, घास आणायचा आहे.
स्वतःच्या रानात लावला असतं, कशाला दुसऱ्याच्यातून आणावं लागलं असतं? बघून द्या पैसे.
चौकी 100.
हा.
50चा घास आण.
हा.
आणि 50 माझी माघारी येऊन ये.
माघारी होय.
हम्म.
पुरी मोठं आहे.
म्हणून तर याच्यात होती ना.
येतो का घेऊन?
हा, 50 माघारी आण.
येतो आता माघारी संध्या.
तुला खरंच.
10 रुपयाचा चुना येत नाही. जिंदगी एक सफर है सुहाना, ए यह कल क्या हो किसने जाना. अरे सुरके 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 ओय सुरके सुरके. हेपशिनी मला 100 नाही दिलं. ते बन कटलं काय करते रे इथं? हे, हे, सुरके.
हो काय?
काय?
ढोसून आले काय?
हे? अल्कोहोल सॅनिटायझर मारलं ना अल्कोहोल.
येतोय सॅनिटायझरचा वास तुमच्या.
एक किडो राहत नाही अंगावर एक पण.
किडा कशाला पाहिजे अंगावर, स्वतःच किडा झालाय.
ए नेट बॉल.
मारा, तेवढंच राहिलं, बायकोची इज्जत नाही ठेवली काय नाही, नुसतं जाते प्यायला ढोसायला.
ढोसायला म्हणजे तू पैसे देते काय मला? तू पैसे देते मला?
मी दिलं नाही दिलं तरी काय फरक पडतोय, गाव देतोय ना तुम्हाला.
मग गावाचा लाड काय मी?
हा.
हा?
पुढारपणच घेतलंय बघा तुम्ही.
मग गावाचं मोठं हे काय करत
कपडे धुवायला मला पडत यात, स्वतःला काय ताण जातोय तेव्हा?
मी धुऊ काय कपडे? मी धुऊ, मी धुऊ कपडे?
अहो काय?
काय?
तुम्हाला मी काय सांगितलं होतं आज?
माझं नाही जाणार.
कसं राहील?
ना.
ते ढोसायचं बरं ध्यानात राहतं.
ते कोणाच देवा पासून मागून आलं ते पुढं नाही.
राहील ना बघा, उभा राहता येतोय का?
हे बस सरळ.
बाजरी आणायला सांगितली होती मी तुम्हाला.
हे काय?
कुठे गेले ते पैसे?
हे काय?
हे काय?
काय?
आता हे खायचं का?
फुकट बाजरी नाही करे काय?
आता हेच खायचं राहिलंय, खा तुम्ही आणि मला चारा.
उभा राहता येते का? बाजरी चारायला लागले, हाताचं झालं काड्या.
नीट बोल. काढा म्हणजे आणि तुम्हाला काढा सांगते काय?
आणि मग काय राहिले?
लय पैसे पाहिजे ना काड्या.
हा, नुसतं लोळत चाललंय इकडं तिकडं.
नाड्या जाऊ ना ना काड्या. नीट बोल. चल घरी, चल घरी, चल मी सांगतो.
नीट बोल. काय सांगणार आहे?
काय सांगतो, 100 रुपये का नाही भेटत मला प्यायला?
काय गरज आहे मी द्यायची? लोक देत आहे ना, गावाचं पुढं घेतलंय तुम्ही.
गावात
हा, गावच करून घेतलाय गावाने तुम्हाला. लाज नाही काय नाही, सगळं सोडले, घरदार दिले, मोकार सोडून नुसतं जातंय ढोसायला.
का मोकार सोडलंय काय? कमवून आणतोय रोज 1000 रुपये.
काय कमवून आणतो?
आता चालता चालता गावता कमी तर मिळतो काय लगेच?
होय, काय काँग्रेस आणता काय उपटून?
ना? ए, बोलू नको जास्त जास्त.
काय वास येतो मारण्याचा गम.
चाल का?
आलो का हलीकन फेको हलीकन, कपड्यांचं झालं हे, हे करता येईना काय होईना. अहो, कुठं तिकडं
घर कोण कडे?
घर सापडत नाही काय नाही आणि चाललं ते घेऊन. खालू का आता मीच?
नवरा सांगितलं नसतं तर आपल्या भारताचे नाही चालत. चल पुढं.
बाप्पा झाले, सगळं लग्न केलं का बाई ह्या माणसासोबत?
मग
असायला पाहिजे इथे तिथे नुसतं पैसे काय का
ए, गप. हे कशाला ठेवलंय मध्ये?
म्हणलं साहेब येते ना, मग आंघोळ करायला नको का त्यांना?
हे, हे. या. काय साहेबाच्या आंघोळीला हं?
नुसतं धडपडायला पाहिजे.
नाही. बघा मला भावरा समजलं काय रे? नावरा आहे नावरा.
नवरा नाही, आता गावाचा नवरा आहे. नुसतं हिंडावं पाहिजे गावभर. कुठं काही इज्जत नाही ठेवली ना काय ठेवली ना, आता येतंय का?
गावाचा नवरा
तिकडं कुठं? इकडं इथं बसा बरं तुम्ही.
हा, नाही आता येते काय तुम्हाला? नाही, तुम्हाला आता येते काय?
अहो, तुमचं काय चाललंय? तुमचं ठेवा काय सारखा तर तिकडे.
नाही सर.
माणसाचं हे याला अहो, काय भेटतं बरं तुम्हाला हे असं करून?
दारू
अहो अहो, इकडे आहे मी, तिकडे कुठे वर बघताय?
मला वाटलं साहेब पाच लागले, मोठे झाले बाबा.
हो, जरा लक्ष द्या ना इकडे माझ्याकडं. तुमच्या पुढे का तोंड सोडून घेऊ का मी?
हं?
मी काय करू?
तो हाण ना मला.
तुम्हाला कुठं आणू? लोक नाव ठेवते मला. तर लोक काय म्हणतात त्याचा विचार करा ना. रोजच ढोसून येताय तुम्ही.
नाही, दारू
अहो, मी काय म्हणते, नका ना पियत जाऊ. जरा ऐकत जा की माझं. आपला संसार बघायचा का ते बघायचं दारूचं नुसतं? त्या माणसांना काय भेटतंय पैसा दुकानवाल्याला?
काय करताय? तुम्हाला पैसे काय पुढे समजा काय?
आलं का तिथंच परत? तुम्हाला ऐकायचंच नाही का बायकोच?
नाही का नाही?
अहो, मग ऐकत जा की.
हम्म.
लोकांचं काय चाललंय, आपलं काय चाललंय? तुम्हाला बाजरी आणायचं म्हणजे तुम्ही ते काय घुसून आल्या तिकडं.
अरे बाजरी पेरायची, खुडायची, करायची मग नाही रे. तुला नाही म्हणलं ना?
ते करायचं कोणी?
हम्म?
आणि तुम्ही असं केल्यावरती होईल का ते?
हे बंद दारू, उद्यापासून दारू बंद.
खरं आहे? आई, किती गुरात आहे हो तुम्ही. मला तुमच्या चहा करून आणू का आता? हा?
दारू सोडलेलं हो छान मग. बायको काय बसला काय रे? दारू प्यायची. दारू माझी दुसरी बायको सोडा. हा? दारू.